हो.
नाही, ते मीटिंगला
हो, थांबा.
थांब, तू मागे.
जगदंबा भवानी माता की
रेणुका माता की
जय. आई राधा सदानंदिता बोल भवानी माता की जय.
दर्शन मात्रे मना शरणे मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची जडित मुकुट शोभ शोभरा
नमो चंडिके.
बरोबर नाही, इथंच घ्यायचं.
शहरामध्ये आपला नवरात्र उत्सव अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. काल विविध ठिकाणी घटस्थापना देखील आपल्याला झालेली पाहायला मिळाली. त्याच अनुषंगानं आज या नवरात्र उत्सवामधील दुसरा दिवस म्हणजे दुसरी माळ ज्याला आपण म्हणतो, त्या अनुषंगाने अहिल्यानगर शहरातील सूर्यवंशी परिवार जो आपल्या अहिल्यानगर जे कांदा मार्केट आहे त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून कांद्याचा व्यवसाय असेल, इतर व्यवसायामध्ये देखील त्यांचा मोठा सहभाग आहे. आणि त्यांनी आज आपल्या परिवाराच्या वतीनं जे आपल्या अहिल्यानगर शहरातील सबजेल चौकामध्ये या ठिकाणी देवीचं ठाण आहे, तिथं देवीला चांदीचं मुकुट अर्पण करण्याचा आज त्यांच्या परिवाराच्या वतीनं एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. चांदीचे मुकुट देखील त्यांच्या परिवाराच्या वतीनं आज अर्पण झालेले आहेत. निश्चितच या ठिकाणी येणारा एक मोठा भाविक वर्ग आपल्याला या सबजेल परिसरामध्ये पाहायला मिळतो आणि या माध्यमातून एक फार जुनं मंदिर या परिसरामध्ये आहे आणि त्या माध्यमातून अनेक भक्तगण हा या देवी मंदिराशी देखील जोडला गेलेला आहे. तसंच सूर्यवंशी परिवार देखील शनिबाबा सूर्यवंशी या देवीचे गेल्या अनेक वर्षापासून जे भक्त आहेत, म्हणजे अगदी बालपणापासून ते या देवीचे भक्त आहेत आणि त्यांचा मानस होता की आपल्याला इथं चांदीचं मुकुट अर्पण करायचं आणि त्यांनी आज हा संपूर्ण कार्यक्रम त्यांच्या परिवाराच्या वतीने पार पडलेला आहे. त्यांच्या मनापासून या ठिकाणी एक देवी भक्त म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि असंच दानशूर मंडळींनी आपल्या आपल्या परिसरामध्ये धर्माचं काम असेल, जिथं जिथं देवस्थान असतील त्याला एक सरळ हाताने मदत करण्याचं काम सूर्यवंशी परिवार जसं केलंय तसंच इतरांनी देखील त्याची प्रेरणा घेऊन जे जे दानशूर असतील, ज्यांची एक देण्याची दानत असेल त्यांनी करत राहावं अशीच मी त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा एक देवीचा भक्त म्हणून या शनिबाबा सूर्यवंशी असतील किंवा त्यांचे संपूर्ण परिवार असेल त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
आज परत परत रिपीट करू का तेच? आज नवरात्र, शारदीय नवरात्र महोत्सवाचा दुसरी माळ आज आहे. आज आम्ही आमच्या सूर्यवंशी परिवाराच्या वतीने आई तुळजाभवानी रेणुका मातेच्या कृपेने व स्वर्गवासी अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ आज आम्ही दोन्ही आईंच्या चरणी चांदीचे मुकुट अर्पण केलेले आहेत आणि आम्ही आई तुळजाभवानी आणि रेणुका चरणी प्रार्थना करतो की अशीच आम्हाला चांगली सद्बुद्धी आणि शक्ती आणि सामर्थ्य आई तुळजाभवानी आणि रेणुका मातेने द्यावं अशी आम्ही आई चरणी प्रार्थना करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.